आगामी काळात राज्यात विधानसभा निवडणुका होणार आहेत. विधानसभा निवडणुकांसाठी सर्वच पक्ष कामाला लागले. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत भाजपला अपेक्षित यश मिळालेलं नाही. त्याचाच धसका घेत भाजपाने आता विधानसभेसाठी सावध पावलं टाकायला सुरुवात केली आहे. पक्ष एक आणि इच्छुक अनेक अशी सध्याची परिस्थिती आहे. महाराष्ट्रातील सर्वच विधानसभा क्षेत्रात अशी परिस्थिती पाहायला मिळणार आहे. त्यामुळं कोणाला तिकीट द्यायचं असा मोठा प्रश्न पक्ष नेतृत्वासमोर असणार आहे. असाच एक मतदारसंघ आहे तो म्हणजे आष्टी विधानसभा मतदारसंघ. या मतदारसंघात सध्या राष्ट्रवादी काँग्रेसचे balasaheb ajabe हे आमदार आहेत. आगामी विधानसभेसाठी ते देखील इच्छुक आहेत. त्याचबरोबर भाजपचे ज्येष्ठ नेते सुरेश धस यांना देखील उमेदवारीचा शब्द देण्यात आला. याचबरोबर भाजपकडून माजी आमदार भीमराव धोंडे हे देखील इच्छुक आहेत. राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून माजी आमदार साहेबराव दरेकर हे इच्छुक आहेत. महायुतीकडून पाहायला गेलं तर सुरेश धस यांची उमेदवारी प्रबळ वाटते, कारण त्यांच्या सर्व समाजाच्या असलेला कनेक्ट, maratha factor, मतदारसंघात केलेली कामं यामुळे ते प्रबळ दावेदार असल्याचं बोललं जात आहे. बीड जिल्ह्यामध्ये पाहायला गेलं तर manoj jarange पाटील यांचा मोठा फॅक्टर चालणार आहे. लोकसभा निवडणुकीत मोठा फटका भाजपला झालेला पाहायला मिळाला. त्यामुळं महायुतीमध्येही जागा कोणाला सुटते आणि कोणाला तिकीट मिळतं हे येणारा काळच ठरवेल. तुम्हाला काय वाटतं, कोणाला तिकीट मिळेल आणि कोण निवडून येईल हे कमेंट करून नक्की सांगा.